तर सकाळ सकाळ मस्त असा आमचा नाश्ता आलेला आहे रूममध्ये, पोहे आणि चहा. तर आम्ही आता नाश्ता करून घेतो चहा पोहेचा मस्तपैकी.
हॅलो एव्हरीवन, तर पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पार्ट 2मध्ये, आपल्या ट्रिप व्लॉगच्या पार्ट 2मध्ये. तर आम्ही असे छान असे तयार झालेलो आहे, नाश्ता केला आणि रेडी झालो आहे आणि आता आम्ही निघतोय गणपतीपुळेच्या मंदिरात जायला, बाप्पांचं दर्शन घ्यायला. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत.
तर खूप प्रयत्न केल्यानंतर आम्हाला फायनली ह्या हॉटेलमध्ये रूम मिळालेली आणि आम्ही इथे स्टे केला होता. तर आता चालत चालत आम्ही आलो आहे गणपतीपुळे मंदिराजवळ आणि आता गर्दी तर भरपूर आहे इथे. तर आता आम्ही आत जातो आणि मस्तपैकी दर्शन घेतो बाप्पाचं. तर इथे आतमध्ये पण भरपूर गर्दी आहे, आता माहीत नाही किती वेळ लागेल, पण आम्ही आता लाईनमध्ये उभे आहोत. तर इथे बघा अजून एवढ्या लाईन पार करून जायच्या आहेत आणि एवढी भरपूर गर्दी आहे आज. आणि फायनली आम्ही पोहोचलो आता बाप्पाच्या मंदिराजवळ आणि आता होईल 2-3 मिनिटात दर्शन. तर आम्ही दर्शन घेईपर्यंत वाजले 12 आणि 12 वाजता आरतीची वेळ झाली, तर आम्हाला आरती पण करायला मिळाली. आणि आरती वगैरे करून आता आम्ही आलो आहे बीचवर फिरायला आणि इथे एवढी गर्दी आहे, सगळी वॉटर ॲक्टिव्हिटी चालू आहे आणि आपल्या जुहूला असते तशी एकदम भरपूर गर्दी आहे इकडे. तर समोर अथांग असा समुद्र आणि त्याच्या किनाऱ्यावर सुंदर असं गणपतीपुळेचं गणपती बाप्पाचं मंदिर. खूप प्रसन्न वातावरण आहे आणि खूप छान वाटतं इथे. तर आम्ही बाहेर आलोय आणि घेतलाय बर्फाचा गोळा खायला. तर आता आम्ही हॉटेलमध्ये आलोय आणि खायला घेतलोय बिर्याणी, तर आम्ही आता जेवून घेतोय.
तर बसस्टॉपवर STची वाट बघता बघता म्हटलं की थोडं पुढे जाऊन फिरूया. तर थोडंसं आम्ही तिकडनं पुढे आलो तर इथे पूल बघितला, म्हणून तिकडनं खाली आलो तर अशी सुंदर नदी आहे इथे. तरी आम्ही नदी बघायला आलो, म्हटलं की बघूया काय आहे ते. छान आहे पण नदी. छोटे मोठे साईट सीइंग करायलाच पाहिजे आलोय तर.
चला आता जाऊया रिटर्न.
तर आता आम्हाला गणपतीपुळे ते रत्नागिरी निवळी मार्गे 4:15ची ST मिळाली आणि ती आम्ही आता पकडल्या आणि निघालो रेल्वे स्टेशनला जायला. तर आता आम्ही रत्नागिरी स्टेशन फाट्याच्या बस स्टॉपवरती उतरलो आहे आणि इकडनं आतमध्ये एक 5 मिनटावरतीच रत्नागिरी रेल्वे स्टेशन आहे, तर तिकडे आम्ही निघालो आहे जायला. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे रत्नागिरी रेल्वे स्टेशनजवळ. तर सगळी कोकण रेल्वेची स्टेशन्स आता रिडेव्हलप केलेली आहेत आणि रत्नागिरी रेल्वे स्टेशन पण खूप छान बनवलं आहे, खूप छान इंटिरियर आहे. म्हणजे अगदी आपल्या मुंबईचा जो एअरपोर्ट आहे तर सेम एअरपोर्ट लुक आहे, म्हणजे रेल्वे स्टेशन आहे की एअरपोर्ट आहे तेच समजत नाही, एवढं सुंदर बनवलं आहे. तर इथे ही मडगाव LTT holiday special train येऊन उभी आहे आणि आम्ही आता वाट बघतोय की आमची ट्रेन कधी येणार आहे. आणि शेवटी ती ट्रेन अजूनही तिथेच उभी आहे आणि आमची ट्रेन लावली आहे बाजूच्या प्लॅटफॉर्मवरती, तर आम्ही आता इकडे आलो. तर फायनली आता इथे आलेली आहे आमची आजची ट्रेन, ती म्हणजे मडगाव मुंबई जनशताब्दी एक्सप्रेस. आणि आता जनशताब्दी एक्सप्रेसने आम्ही निघालो आहे परत रिटर्न मुंबईला.
तर आता आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहे.
हिटर घ्यायचं, हिटर
तर ट्रेन आपली सुटलेली आहे रत्नागिरी स्टेशनवरून फायनली. काल भरपूर डिले झाला होता ट्रेनला. काल ट्रेन मला वाटतं 5 ते 6 तास लेट होती, पण आज एकदम 10 मिनटंच लेट असेल जास्तीत जास्त, बाकी टायमावर आहे आणि व्यवस्थित 10 मिनटंच लेट होती इथे पण आणि व्यवस्थित टाईमवर सुटले. तर आज मे बी बरोबर टाईमवर पोहोचेल, तर लवकर पोहोचेल तेवढं चांगलं आहे. बघूया आता.
आणि ट्रेन नॉर्मल 10 ते 15 मिनटंच लेट होती आधी, पण जशी पनवेल स्टेशनजवळ आली तेव्हापासून हॉल्ट घेऊन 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 शेवटी ती 1.5 ते 2 तास लेट झालेली आहे ट्रेन आमची. तर शेवटी बरोबर 12 वाजता ट्रेन पोचली ठाणे स्टेशनला आणि मग आता आम्ही ठाण्यावरून लोकल पकडून निघालो आहे घरी जायला. तर आजचा जो आपला ब्लॉग आहे तो मी इथेच एंड करते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.